नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. तर आज आपण पिंगोळीत जातलो. मी काल बोललेले आमचे कॅम्प असत म्हणान. तर आपले कॅम्प 14 ते 20 तारीखपर्यंत असत, म्हणजे आजपासून स्टार्ट होतं. आणि आपल्या कॉलेजचं नाव असा परमपूज्य विनायक अण्णा राऊ महाराज महाविद्यालय साळगाव. तर आपण आता तिकडेच जाऊन भेटूया. आपण आपल्या ठिकाणी येऊन तर पोचलो. हे सगळे चाय बनवायची तयारी चालू हा. सकाळ सकाळी आग घालतं. हा ह्यो कालचो हिरो बघला असताला हडे बघ सगळेजण. चाय कोण करता?
ओमकार चायवाला.
चल चल, आग पेटे, थंडी लागता. आपण आता हॉलमध्ये येऊन पोचलो. इकडे सगळं रेडी हा. सगळे NSS kit घालून तयार आहेत. इकडे पण आहेत. इकडे टीचर आहेत सगळे. उद्घाटन समारंभ हा. सगळं आपल्या रेडी हा. इकडे प्रमुख पाहुणे आता येऊचे आहेत. ते इले की सगळं उद्घाटन समारंभ चालू होतला. आपले प्रिन्सिपल आणि असत सगळे. आता आपले प्रमुख पाहुणे येतले, सगळे बसतले. आता बसया जा. तो मेन माणूस आहे आमचो.
गाणे वगैरे.
मी आलेल्या मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन.
NSS clap दो.
प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणे.
NSS clap दो.
आमचा हा 7 दिवसाचा शिबिर जो आहे त्याचा दिनक्रम असा आहे की सकाळी 6 ते 7 हा व्यायाम व प्रार्थना असेल, सकाळी 7 ते 7:30 चहापान व नाश्ता असेल, सकाळी 8 ते 12 श्रमदान असेल, दुपारी 12 ते 3 भोजन व विश्रांती, दुपारी 3 ते 4 कार्यक्रमाची पूर्वतयारी, सायंकाळी 4 ते 5 जी व्याख्यानं मगाशी सांगितली होती ती व्याख्याने आहेत. त्यानंतर 5 ते 5:30 चहापानाचा परत कार्यक्रम आहे, 5:30 ते 6:30 सर्वेक्षण आहे, 6:30 ते 7:30 गटचर्चा आहे, 7:30 ते 9 जेवण व विश्रांती आहे, 9 ते 10 सांस्कृतिक कार्यक्रम आहे. या अवघ्या दिनक्रमामध्ये आम्ही हे उद्दिष्ट सफल करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद मॅडम. आजच्या श्रमसंस्कार शिबिराच्या औचित्याने आपण इथं जमलो आहोत.
आता मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन स्वागत करतात.
NSS VIP clap दो.
आदरणीय व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, या सत्राचे सत्राध्यक्ष धुरे साहेब, या पिंगुळी गावाचे प्रथम नागरिक, आपल्या विद्यार्थ्यांना स्वतःची काळजी घेत शुभेच्छा, यशस्वी हो हीच अल्लाकडे ईश्वराकडे प्रार्थना आणि all the best, all the best, thank you.
NSS VIP clap दो.
अध्यक्षांच्या परवानगीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करतो.
आपलं जेवण करून तर झाला, आता आपण साफसफाई करू जातो. मॅडमच आपण आता जाऊया, पाच लगेच काम करूया आणि जाऊया ना. आपला काम चालू केला. ह्यो आमचं मेन आपला काम करूया. ह्यो आमचो पुढाकारी या काम करूया ताईला काम करतला मा. अरे सांग मरे, काम करतला मा. काम करूया आता. आपला पाण्याचा कॅन घेऊचा भरलेला येतो दोघं जण
मोबाईल पाण्यात पडा
पडाले.
काय ना ते घेऊन टाक, ते सोडणार तुमका उद्या लागतील सगळं.
आता आपण साफसफाई करूची हा. मीर मिस्त्री ए चला चला काम करू घ्या. घेऊ नको.
आपला काम तर करून झाला, आता आपण चाय पिऊ गेलो. चाय पिऊन काहीतरी खेळावया.
आता आपण सगळे क्रिकेट खेळतो. चाय पिऊन झाली आताच. सहा बॉल.
आहे RCB हा मुंबई इंडियन्स. अरे काय रे.
आपल्यासोबत आता सर खेळतात.
आता असे थोडा वेळ खेळूया, संध्याकाळी डायरेक्ट आता घराकडे जाऊन भेटूया.
तर आपण आता घराकडे येऊन पोचलो. आता बाकी काय रेकॉर्ड करूचं नाही, हय व्हिडिओ शॉर्ट करतले. ते व्हिडिओ आवडतो नक्की लाईक शेअर करा, पेटवून टाका.